नमस्कार सर्वांना. मतदान कसे करायचे याबद्दल हा व्हिडिओ पहा. सर्वप्रथम ट्विटर अकाउंट असल्यानंतर ब्राउझरमध्ये जाऊन आपल्याला दिलेली लिंक पेस्ट करायची आहे. त्या लिंकवर गेल्यानंतर आपल्यासमोर एक प्रोजेक्टची यादी येईल. त्या यादीमध्ये आपलं ज्या प्रोजेक्टला मतदान करायचं आहे त्याचा नंबर आहे 5. पण आपल्याला प्रोजेक्ट 5ला निवडायचा आहे. निवडल्यानंतर प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी लॉग इन विथ ट्विटर आल्यानंतर आपल्याला ट्विटर अकाउंट असल्यामुळे आपण लॉग इन विथ ट्विटरवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपली प्रोफाईल आणि क्लिक टू वोट हे दिसेल. क्लिक टू वोटवर क्लिक केल्यानंतर आपलं नाव विचारलं जाईल. नाव टाका त्याच्यामध्ये. त्यानंतर जीमेल अकाउंट टाकू शकतो आपण, त्याच्यामध्ये आवश्यक आहे. आणि मोबाईल नंबर. सबमिट वोटवर क्लिक केल्यानंतर आता माझं ऑलरेडी वोट असल्यामुळे तिथं वोट ऑलरेडी सबमिटेड असायला आहे. आपलं वोट या ठिकाणी सक्सेसफुली असा मेसेज येईल. धन्यवाद.